नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता सध्या आहे काशीमीराच्या ढाचकुलपाडामध्ये तय्यबा नगरमध्ये असलेल्या शौचालयाच्या बाहेर, ज्या ठिकाणी शौचालयाची देखभाल, दुरुस्ती आणि निगा राखण्यासाठी महापालिकेने ठेका पद्धतीने ठेकेदार नेमले आहेत आणि या ठेकेदारांना या शौचालयाची साफसफाई करण्यासाठी पालिका दरमहा लाखो रुपये खर्च करते. पण लाखो रुपये खर्च करून देखील ठेकेदाराकडून हे सर्व शौचालय साफ सुथरे केले जात नाही, तसेच यांची सर्व दुरुस्ती वगैरे देखील केली जात नाही. माझ्या पाठीमागे जो हा शौचालय आहे, मी त्याच्यामध्ये तुम्हाला काही दृश्य दाखवतो की त्याच्यावरून तुम्हाला कळेल की कशा प्रकारे महानगरपालिका लाखो रुपये देऊन सुद्धा ठेकेदार हे सर्व पैसे स्वतःच्या खिशात घालत आहे आणि या एकही रुपया या सर्व शौचालयावर खर्च करत नाही आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की हा जो शौचालय आहे त्याच्या आतमधले दृश्य मी आता तुम्हाला दाखवतो. काही <clears throat> शौचालय आहेत त्याच्या आतमधली परिस्थिती बघता एवढी घाण आहे की कुठेच या ठिकाणी एकदाही या शौचालयाला साफ केल्याचं दिसून येत नाही. तसेच या ठिकाणी या शौचालयामध्ये 10 सीट आहेत, 10मधून 5 सीट हे पुरुषांसाठी आहेत आणि 5 हे शौचालयांसाठी आहे. आता हा जो ही सीट आहे, हा जो बाथरूम आहे, ह्याला कुठल्याही प्रकारचा दरवाजा नाही आहे. तर नागरिक इथे काही वेळा याचा वापर करत नाही आणि जर जर गरज पडली तर एमर्जन्सीमध्ये लोक ही वापरली जातात. आणि हा बघा, हा एक बाथरूम आहे, याचा दरवाजा तुटलेला आहे, दरवाजाच्या पुढे काही तुटलेलं आहे, याला दुरुस्ती करण्यात आलेली नाही. हे बघू शकता कशा प्रकारे हे तुटलेलं आहे, याला कुठल्याही प्रकारची दुरुस्ती केली नाही. त्याच्यानंतर या वरती बघा, या ठिकाणी हे असं ठेवलेलं आहे, याच्यावर कुठल्याही प्रकारचं 1 रुपयाचा खर्च होत नाही. ठेकेदार खोट्या पद्धतीने बिल काढून या सर्व महापालिकेकडून निघणारा पैसा स्वतःच्या खिशात घालत आहे. तसेच महानगरपालिकेचे जे स्वच्छता निरीक्षक आहेत आणि संबंधित अधिकारी आहेत ते कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता या ठेकेदाराला लाखो रुपये अदा करत आहेत. तसेच या बाथरूमच्या बाहेर तुम्ही बघू शकता, एक ही जी नाली आहे, गटाराची नाली, याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला आहे, ज्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षककडून आणि महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून कुठल्याही प्रकारची स्वच्छता केली जात नाही. आता या शौचालयाच्या पाठीमागे महिलांसाठी 5 सीट म्हणजे 5 बाथरूमचं आयोजन हे आहे आणि या बाथरूममध्ये महिला देखील वापरत असतात, पण ह्याच्यामध्ये आम्ही फक्त बाहेरून कव्हर करणार आहोत. या महिलांच्या शौचालयाच्या बाहेरची परिस्थिती तुम्ही बघाल, त्याच्या पूर्ण बाहेर कचरा आहे. म्हणजे ठेकेदाराकडून या संपूर्ण शौचालयाचं देखभाल दुरुस्ती केलीच जात नाही आणि महानगरपालिकेला अंधारात ठेवून ठेकेदार बिल काढत आहे. लाखो रुपये स्वतः पैसे स्वतःच्या खिशात ठेकेदार घालत आहे. त्यामुळे पालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी या शौचालयाची स्थळपाहणी करावी, भेट द्यावी आणि हा जो शौचालय आहे कशा प्रकारे अस्वच्छ आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी आणि तशी पाली ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. आप ये शौचालय हमेशा के हमेशा यूज करते हैं क्या?
जी सर.
कैसे यहाँ साफ सफाई वगैरह होती है?
होता है सर, होता है ना करता है।
कितने दिन में करते हैं?
भाई ये तो नहीं देखा, लेकिन वो चौथे पाँचवें आठवें दसवें वो करता है।
4-5 दिन में एक बार साफ सफाई होती है?
हाँ, वो करता है।
रोज का साफ सफाई नहीं होता है?
रोज का नहीं होता।
अच्छा, अभी आप यूज करके आए, कैसे लगा? अंदर साफ सफाई है?
साफ सफाई क्या है, साफ सफाई तो नहीं है साहब, लेकिन क्या करो, एरिया के हिसाब से क्या किया जाए, कुछ नहीं है, पानी नहीं है, कुछ नहीं है, गंदा पड़ा था। ये तो अभी दरवाजा लगे, दरवाजा ही जो है तो तोड़ ताड़ के जला डाल देते, वो बोतल डाल देते थे, तो गंदा चीज़ है, कोई देख रेख करने वाला है नहीं, इसको साफ सफाई अच्छे कोई करने वाला है नहीं भाई।
अच्छा, जब आप ये शौचालय यूज करते हो तो आपको पानी लेके जाना पड़ता है या अंदर होता है?
जी नहीं, लेके आना पड़ता है।
पानी नहीं है अंदर?
जी।
अच्छा, और क्या दिक्कत आती है आपको यूज करते समय? अंदर दरवाजे वगैरह लगे हैं सब में?
नहीं, दरवाजा तो लग गए, पहले दरवाजा लग गए, दरवाजा लग गए, दरवाजे टेंशन नहीं है, केवल यही पानी होने की अच्छी साफ सफाई हो जाए, ये अच्छी व्यवस्था अच्छी होनी चाहिए। जब दिया सरकार तो अच्छे यूज, हर जगह यूज हो रहा है, हर जगह अच्छे होना चाहिए, यही सब।
आपका नाम बोलिए.
मेरा नाम रविराज हुआ।
अच्छा, आपने भी शौचालय यूज किया?
हाँ, मैं तो
अंदर साफ सफाई वगैरह ठीक है?
मैं यहाँ बराबर आता रहता हूँ और यहाँ पे साफ सफाई ऐसा कुछ ना होता है और हफ्ते में क्या मतलब 10 दिन 5 दिन में एक बार कोई आता है, साफ करके सिर्फ फोटो खींच के चला जाता है। और यहाँ अंदर पानी की भी सुविधा ना है, खुद से डब्बा लेके जाना पड़ता है और जहाँ देखो तहाँ चारों तरफ गंदगी ही गंदगी रहता है।
आप अक्सर इस शौचालय में आते हैं?
हाँ, मैं हमेशा इसमें आता हूँ।
तो कभी शौचालय को साफ देखा है आपने?
नहीं, मैंने कभी साफ नहीं देखा है और साफ करने भी आते हैं तो उतना बढ़िया तरीके से साफ नहीं करते, सिर्फ नाम के लिए आते हैं और अपना काम करके झाड़ू पोछा लगा के चले जाते हैं, लेकिन उतना बढ़िया तरीके से साफ नहीं होता है ये।
अच्छा, ये अंदर जो शौचालय है इसमें दरवाजे हैं क्या?
दरवाजे हैं ना, कुछ में दरवाजे है, कुछ में दरवाजे नहीं है।
तो फिर वो बिना दरवाजे वाले में आप जाते हो?
नहीं नहीं, बिना दरवाजे वाले में नहीं जाते, वो ऐसे ही लोग आते हैं तो शर्मिंदा होकर बैठते हैं, नहीं तो।
अच्छा, लोग बैठते हैं उसमें?
हाँ, बैठते हैं, कभी कभी शर्मिंदा होकर बैठते हैं, तो वो खाली ही रहता है और लाइन में लगे रहते हैं। यही है यहाँ का सिस्टम है ना, जो बहुत बेकार है, कभी भी साफ नहीं देखा हमने।